नागपूरमध्ये वाहन चोरी विरोधी पथकाने मोठी कारवाई करत घरफोडी आणि वाहन चोरी एकूण तीन गुन्हे उघडकीस आणले आहेत. या कारवाईमुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना वाढण्यास मदत होणार आहे.
नागपूर शहर पोलीस दलाच्या वाहन चोरी विरोधी पथकाने एक कौतुकास्पद कामगिरी केली आहे. पथकाने केलेल्या सखोल तपासणीत घरफोडीचे दोन आणि वाहन चोरीचा एक असे एकूण तीन गुन्हे उघडकीस आणले आहे. या कारवाईत पोलिसांनी सागर उर्फ भांजा अशोक वर्मा नावाच्या वीस वर्षीय आरोपीला अटक केली आहे, जो जुना शीतलामाता मंदिर, विजयनगर, कळमना, नागपूर येथे राहणार आहे. आरोपींकडून पोलिसांनी एक होंडा शाईन दुचाकी, एक सोन्याचे लॉकेट, एक सोन्याची पांचाली लॉकेट आणि सत्तर हजार रुपये रोख रक्कम असा एकूण एक लाख बावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या उघडकीस आलेल्या गुन्ह्यांपैकी दोन गुन्हे कळमना पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आहेत, तर एक गुन्हा अजनी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आहे. आरोपीची वैद्यकीय तपासणी करून त्याला आणि जप्त केलेला संपूर्ण मुद्देमाल पुढील कारवाईसाठी अजनी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला आहे. या यशस्वी कारवाईमुळे नागपूर पोलिसांच्या कार्यक्षमतेचे दर्शन झाले आहे.
पोलिसांच्या या यशस्वी कामगिरीमुळे शहरात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यास मदत होते. यापुढेही अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.